नमस्कार मंडळी, आचारसंहिता चालू आहे आणि आचारसंहिताच्या निवडणूक आचारसंहिता लागली की त्या निवडणूक आयोगाची एक बातमी आली होती की उमेदवारांना चाळीस लाख रुपये खर्चाची विधानसभेला परवानगी आहे. त्याच्यावर मी खरं फेसबुकवर पोस्ट लिहिणार होतो की निवडणूक आयोगाचं मेनू कार्ड म्हणून. इतकी हास्यास्पद आहे त्याच्यात गोष्टी की खुर्चीचा एक खुर्ची जर स सभेसाठी आणली तर पाच रुपये असे दर दिलेत त्यांनी. फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जर रूम बुक केली तर पंचवीस हजार रुपये, माईक लावला तर किती पैसे. मला निवडणूक आयोगाचे जे लोक बसलेले आहेत हे त्यांच्यामध्ये जे व्हॅल्युअर्स आहेत, आता त्यांनी हा जर खर्च काढला असेल ना, ती मोठी लिस्टच आहे ती, मी सगळे सांगत बसत नाही. मग सभेला एक खुर्ची दहा रुपयाला, स्टेजचा खर्च इतकं वगैरे अशी त्यांनी यादी दिलेली आहे. आता मला एक प्रश्न साधा असा आहे निवडणूक आयोगाच्या लोकांना की हे साहेब तुम्ही दर कुठून काढले? एक तर निवडणूक जी आहे ना त्या काळात मार्केटमध्ये डिमांड खूप असते. आता एक सभा एका गावात असेल तर पाच रुपये दराने खुर्ची कोण देणार भाड्याने साहेब? हां, किमान शंभर रुपये लागतील. हॉटेलचा खर्च आणि तुम्ही मेनू कार्डचा खर्च आणि जेवणाचा खर्च दाखवलेला आहे. साहेब तुम्ही हे कुठून काढलेले आहेत? म्हणजे म्हणजे मला निवडणूक आयोगाला हा प्रश्न विचारायचा आहे, महाराष्ट्र निवडणूक आयोगाला आणि देशाच्या निवडणूक आयोगाला. अहो दहा कोटी रुपये खर्च केल्याशिवाय निवडणूक लढवणं शक्य नाही हो साहेब. चाळीस लाख रुपयाचा खर्च असता तर मी निवडणूक लढलो असतो. या महाराष्ट्रामध्ये पाच हजार लोक आत्ता असे लायक आहेत की जे प्रोफेशनली सर्व्हिस देऊ शकतात समाजाला आणि आमदार होऊ शकतात. केवळ आणि केवळ त्यांच्याकडे पैसा नाही आहे, गुंड नाही आहेत, दहशतीने मतदारांना खेचणारे लोक नाही आहेत, ते महापुरुषांच्या नावाखाली बदनामी करत नाहीत, एकमेकांची चिखलफेक करत नाहीत, धमक्या करत देत नाहीत, जातीयवाद करत नाही, धार्मिक नाही, निव्वळ प्रोफेशनली. जसं अमेरिकन सेनेटर्स आहेत तिकडे पण राजकारण आहे, पण त्यांचं राजकारण आपल्यासारखं घाणेरडं विकृत नाही आहे, ते प्रोफेशनल राजकारण आहे, खऱ्या लोकशाहीचं राजकारण आहे. पण लोकशाहीसाठी बेसिक काय लागतं? नागरिक लागतो. आपल्याला नागरिकच नाही आहे, जमाव आहे सगळा, तर जमावाला पैसे लागतात. अहो बिस्लेरीची बॉटल तुम्ही दहा रुपये म्हणता, मार्केटमध्ये शंभर रुपयाच्या खाली बिस्लेरी मिळत नाही. आणि उमेदवाराच्या हातून पैसा याच वेळेस निघतो बाहेर, एवढी पाच वर्ष त्यांना कमाई करायची असते. तर निवडणूक आयोगाचा सगळा हा प्रकार हास्यास्पद आहे. एक तर तुम्ही ते गुन्हे जे सांगता की ह्यांनी इतके गुन्हे केले वगैरे, तो प्रकार हास्यास्पद आहे. कितीतरी गुन्हे एफ आय आरच घेतले गेले जात नाहीत, कितीतरी गुन्हे हे स्वतः उमेदवार करत नाही, त्यांचे कार्यकर्ते करतात त्यांच्या नावाने. म्हणजे हा काय प्रकार आहे? आज निव्वळ भोंदूगिरी आहे ही आचारसंहिता. म्हणजे ते टी एन सेशनच्या नावाने झालं सगळं, ते उगाच काहीतरी दिखावा आहे की बघा आम्ही कसं राजकीय लोकांना कंट्रोलवर ठेवतो, त्यांना शिस्त लावतो. सगळा दिखावा आहे, बोगसपणा आहे.
एक तर चाळीस लाखात काही होत नाही. चाळीस लाख तर निवडणुकीच्या अगोदरच फुंकून टाकतात. दोन हजार नऊमध्ये अंमळनेर मतदारसंघात एक साहेबराव पाटील नावाचे उमेदवार होते आणि एकूण तिथे पाच पाटील होते. तिथे लोकसत्तांनी बातमी छापली पुढे. आणि महाराष्ट्रात त्यावेळेस विधानसभेचा एकच उमेदवार होता की ज्याने फुल पेज जाहिरात छापली होती स्वतःची. ती जाहिरातच काहीतरी पाच पन्नास लाखाची असेल. पण त्या साहेबराव पाटलांची हिंमत अशी होती आणि तो माणूस मला फार आवडला. म्हणजे मला महाराष्ट्रात ज्यांचं दर्शन घ्यायची इच्छा आहे त्यात एक साहेबराव पाटील अंमळनेरचे. तर त्यांनी काय केलं माहिती का, की निवडणुकीच्या आचारसंहितेच्या अगोदरच त्यांनी विकास सुरू करून टाकला लोकांचा. आणि त्यांनी असं सांगितलं मतदारांना, तुम्ही दोन हजार नऊच्या लोकसत्ताची बातमी काढा निवडणुकीच्या अगोदरची. त्यांनी मतदारांना सांगितलं की हे बाकीचे लोक जे आमदार आहेत जे निवडून येण्यासाठी म्हणतात की मतं द्या विकास करू, मी तसा आमदार नाही आहे, मी निवडणुकीच्या अगोदरच विकास करणार. आणि त्यांनी काही करोड रुपये खर्च केले. गावात तुम्हाला मंदिरात छप्पर पाहिजे टाकून घ्या, टॉयलेट पाहिजे करून घ्या, काही कोटी रुपये खर्च केले मतदारांसाठी. इलेक्शनच्या आचारसंहितेच्या अगोदरच त्यांनी गावाचा विकास करून टाकला मतदारसंघाचा. तर म्हटलं अगोदर विकास आणि मग मतदान. Salute to Sahebrao Patil. त्यांच्या सगळ्या धडाक्यामुळे हबकलेले सगळे लोक. त्यांनी असा हबाडा दिला ना सगळ्यांना, आणि मग साहेबराव पाटील यांना भरभरून लोकांनी मतदान केलं. हा पहिला उमेदवार आहे, असा पहिला आमदार आहे की आचारसंहितेच्या अगोदर विकास करून टाकला. आणि निवडणूक आयोगाला कळत नाही का हे अयोध्येला पाठवलं विमान, आपलं रेल्वेनी, हे ते सगळे, हा खर्च कुठं धरायचा? आणि सगळी खोटी बिलं येतात, व्हाउचर येतात. संध्याकाळी झाला खर्च किती बसवला, सी ए बसवलेला असतो, कारकून क्लर्क बसवलेला असतो, तो आणतो इकडची तिकडची बिलं वगैरे. मग नंतर काही लोक ऑब्जेक्शन घेतात, कोर्टात जातात, ते कोर्टात कुठे काही होत नाही, काही नाही. कशाला हा बकवास आहे? कुणी सांगितलं तुम्हाला चाळीस लाखात निवडणूक लढता येते? दारूचा खर्च तुम्ही दारू दिलेली नाही त्याच्यामध्ये, त्या लिस्टमध्ये मेनू कार्डमध्ये दारूच नाही आहे, फ्राय पापड नाही आहे, चकना नाही आहे. कोणती निवडणूक महाराष्ट्रातली दारू आणि चकना आणि फ्राय पापडशिवाय होते मला सांगा बरं तुम्ही? आणि स्टार्टर नाही आहे त्याच्यात. कमाल आहे निवडणूक आयोगाची पण. दारू नाही, चकना नाही, फ्राय पापड नाही, स्टार्टर नाही, आणि तुम्ही म्हणता चाळीस लाखात निवडणूक करा. अहो तिथून तर सुरुवात होते. कार्यकर्त्यांना बोलावं लागतं, त्यांना पॅम्पर करावं लागतं. बरं आता कार्यकर्ते तसे राहिले नाही, त्यांना मसाज पाहिजे, मग स्टार्टर पाहिजे, चकना पाहिजे, ड्रिंक्स पाहिजे. मग जो कार्यकर्ता एरवी स्वतःच्या पैशाने तीस एम एल घेत नाही तो नेत्याच्या नावाने नव्वद एम एलची घेतो. तुमच्या लिस्टमध्ये काहीच नाही आहे.
काय म्हणजे निवडणूक आयोगाने हा विनोद थांबवावा असं माझं मत आहे. आणि रेट कार्ड कसं बनवायचं, व्हॅल्युएशन कसं करायचं, माझ्याकडून शिका ना तुम्ही. नेते लोक खर्च कुठून करतात, ते पैसे आणतात कुठून, आणि स्वतः खर्च नाही करत. त्यांचे इन्व्हेस्टर्स असतात, पार्टनर्स असतात, मित्र असतात, लॉबीज असतात, जातभाई असतात, ते खर्च करतात. त्याचं उत्पन्नसुद्धा बारा कोटी, पंधरा कोटी, वीस कोटीचं असेल. आता त्या उस्मानाबादमध्ये ते हे आहेत, तानाजी सावंत म्हणून आरोग्यमंत्री आहेत, दोनशे बत्तीस कोटीचे मालक आहेत ते. आणि ते काय चाळीस लाख रुपये खर्च करणार का? हां, किती कोटी रुपये खर्च करतात लोक उमेदवार. भारतीय लोकशाही जगातली सर्वात श्रीमंत लोकशाही आहे. निवडणूक, भारतीय निवडणूक ही सर्वात खर्चिक निवडणूक आहे, सर्वात खर्चिक निवडणूक आहे. जसं लग्नामध्ये माझा एक मारवाडी दोस्त म्हणाला होता की आम्ही खूप काटकसर करतो, पण लग्नामध्ये आम्ही पाण्यासारखा पैसा खर्च करतो. तर निवडणुकीच्या अगोदर हे लोक खूप काटकसर हे ते सगळं म्हणजे, पण निवडणुकीत जो हात मोकळा करतात ना ते लोक, खिसाने हात, त्याला काही लिमिटच नाही. गरीबातला गरीब उमेदवार महाराष्ट्रातला किमान पाच कोटी रुपये खर्च करतो, दहा कोटी तर आहे, काही पंधरा कोटी, पंचवीस कोटी, काही लोक तर पैसे वाटतातच सरळ सरळ कॅशमध्ये. आता तर जीपे वगैरे सगळं चालतं. आता मागच्या वर्षी एका मागच्या निवडणुकीत एकाने ऐंशी कोटी रुपये खर्च केले, हे दुसऱ्या उमेदवाराने सांगितलं. आणि तो ते दोघं एकाच पक्षात होते पूर्वी, आणि ते म्हणे आम्ही दोघंच पैसे वाटायचो, तर त्याला माहिती आहे एकमेकांचं सगळं. ते चोरांच्या वाटा चोराला माहीत असतात. आता मी चोर नाही म्हणत कोणाला, पण ते पोलीस चोर सगळा खेळ चालू असतो तो. तर निवडणूक आयोगाने असे मेनू कार्ड देऊ नये, रेट कार्ड. आणि द्यायचं असेल तर मला विचारा तुम्ही, मी तुम्हाला सल्ला देईन की व्हॅल्युएशन कसं करायचं. खुर्चीला दहा रुपये वगैरे नाही हो रेट नाही. आणि तुम्ही सँडविच स्टार्टर टाका. त्याच्यानंतर आणखीन म्हणजे रात्री सात नंतर प्रचाराच्या नऊ नंतर प्रचार संपतो. तर खरा प्रचार तर रात्रीच सुरू होतो प्रश्न यांचा, आमदारांचा. रात्रीचा खर्च तुम्हाला दिसत नाही. निवडणूक आयोगाने फक्त सकाळपासून संध्याकाळपर्यंतच खर्च झालेला आहे, रात्रीचा खर्च कुठे आहे? त्यात बिडी गाडी नाही आहे परत. असं कसं काय चालेल? हां, तर निवडणूक आयोगाने आपलं रेट कार्ड दुरुस्त करून घ्यावं. ठीक आहे, त्यात पाच आयटम तर वाढवा तुम्ही आणि रात्रीचा पण खर्च टाका त्याच्यावर. बिचारे रात्री अकरा अकरा बारा बारा एक एक वाजता गल्ल्या बोळ्यात फिरतात, इकडे तिकडे फिरतात, पेट्रोल जाळतात. कित्येक आमदारांकडे गाडीच नसते, कित्येक मोठमोठ्या नेत्यांकडे गाडीच नसते. फडणवीस म्हणाले माझ्याकडे गाडी नाही. आता फडणवीस म्हणाले की माझ्याकडे मुंबई, मी एकच मुख्यमंत्री आहे, बावीस मुख्यमंत्र्यांमधलं की माझ्याकडे घरच नाही मुंबईत. मला हसता हसता पुरवठ झाली. आता फडणवीसांना काय घराची गरज आहे? ते मंगलप्रसाद लोढांना एक फोन केला की ते चार फ्लॅट देतील तुम्हाला राहायला. मला एक समजत नाही की समजा तुमच्याकडे मंगलप्रसाद लोढासारखा माणूस आहे जो महा मलबार हिलचा आमदार आहे, तर तुम्हाला घर घ्यायची गरज काय?
म्हणजे मला एकाने सांगितलं होतं दिल्ली की शरद पवार साहेबांच्या खिशात पैसे नसतात, तर खिशात पैसे लोक असतात. फडणवीसांना मुंबईत घर घ्यायची काय गरज आहे? त्यांनी फक्त सांगितलं तर त्यांना लगेच घर मिळतील, दहा घर मिळतील. आता एकाच्या कोणातरी बेनामी प्रॉपर्टी निघाल्या. मुंबईतल्या एका नगरसेविकेचे बावीस फ्लॅट होते बेनामी. आज स्वतःचंच घर असलं पाहिजे काय जरुरी नाही काही. थोडक्यात काय माहिती का, निवडणूक आयोगाने हा जो विनोद आहे हा पुढच्या निवडणुकीत दुरुस्त करावा. खरं सिरियस व्हायचं असेल तर मला विचारा, माझा सल्ला घ्या. माझी फीस खूप तगडी आहे व्हॅल्युएशनची. मी आध्यात्मिक नॉलेज, शक्ती, रिपोर्ट, सायंटिफिक नॉलेज, आयडियाज ह्या सगळ्यांच्या व्हॅल्युएशनमधला एक्सपर्ट बनलो आहे. अनुभवाने मार खाऊन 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 शिकत शिकत गेलो आहे. आता माझी एक्सपर्टीज झाली त्याच्यामध्ये, इंटँजिबल ॲसेट्समध्ये. हे जे दिसतं ना तुम्हाला खर्च उमेदवारांचा, हा काहीच नाही हो, हा निव्वळ धूर आहे. खरी आग मागे आहे. पैसा जाळतात ना ते, तो फक्त धुराचं व्हॅल्युएशन केलेलं आहे. आतमध्ये जो पैसा जाळतात ना ते, त्याचं बघा तुम्ही काय. ठीक आहे. तर नेक्स्ट टाईम इलेक्शनमध्ये निवडणूक आयोगाने माझ्याकडून रेट कार्ड भरून घ्यावं, तर चार्जेस मी लावेन. त्याचं माझं व्हॅल्युएशन वेगळं आहे आणि पूर्ण ॲडव्हान्स लागेल मला. माझं बिल व्हाउचर रेडी आहे. ठीक आहे, धन्यवाद.